नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी भूतलावर आलेली असते. ती प्रत्येकाच्या घरी जात असते. आणि मित्रांनो, या घरामधील व्यक्ती जागी आहे, भगवंताचं, महालक्ष्मीचं, स्वामी समर्थांचं नामस्मरण करत आहे, अशा घरी माता लक्ष्मी जास्त प्रमाणात वास्तव्य करते. मित्रांनो, आणि त्यांच्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर, संपत्ती, पैसा, अडका सर्व काही त्या व्यक्तीला मिळण्यासाठी आशीर्वाद देत असते. आणि म्हणून मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी माता लक्ष्मी मंत्र जप, माता लक्ष्मीचे नामस्मरण करा. रात्री झोपण्यापूर्वी बोला हा गुप्तलक्ष्मी मंत्र. या मंत्राच्या प्रभावामुळे माता लक्ष्मी धावत तुमच्याकडे येणार आहे. आपल्या घराकडे पैसा, धनसंपत्ती आपोआपच खेचली जाणार. आपल्या घरामध्ये सकारात्मकता सुद्धा वाढणार. घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाणार. आपल्या घरावर कोणाचीही वाईट नजर असेल तर ती देखील या उपायाने मंत्रजपामुळे दूर होणार. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करा. भगवान विष्णूंचे रात्री झोपण्यापूर्वी स्मरण करा किंवा आपण आपल्या कुलदैवतेचे नामस्मरण करीत झोपी जावे. आज आपण या महालक्ष्मीचा मंत्र जपणार आहोत. केवळ मंत्राचा जप केल्यामुळे, या मंत्राचा तुम्ही जप केला तर जप तुम्ही रोज रात्री झोपेपर्यंत करा, तुम्हाला चांगली झोप लागेल. मित्रांनो, या मंत्रामुळे आपल्या जीवनातील काही समस्या आहेत, पैशांच्या समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत, त्या सर्व काही दूर होतील, अडचणी दूर होतील, आपल्या अपुऱ्या इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण होतील, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. मित्रांनो, हे तर करायचं आहेच. ज्यांना शक्य असेल त्यांनी रात्री झोपण्याताना माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. मित्रांनो, हा मंत्र जप सुरू करायचा आहे. जो मंत्र बोलायचा आहे तर तो मंत्र असा आहे, औम लीम ह्रीम क्लीम कमलालय महम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. मित्रांनो, परत ऐका, औम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध महालक्ष्मी नमः. धनु महालक्ष्मीचा हा धनप्राप्ती मंत्र आहे. मित्रांनो, तुम्हाला मंत्र नक्की बोला. अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे. मित्रांनो, आपल्याला महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर दिवा लावत असाल तर नक्की लावा आणि हा मंत्र तिथेच बोला. आणि बोलत बोलत आपण आपल्या अंथरुणावर जाऊन झोपायचे आहे. आणि बोलत बोलताच जोपर्यंत झोप लागत नाही तोपर्यंत आपल्याला बोलायचं आहे. तसंच जमत नसेल तर तुम्ही फक्त 7 वेळा किंवा 11 वेळा, 21 वेळा बोलू शकता किंवा एक माळ जप करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.